कसारा गावातील तानाजीनगर येथील रहिवासी माधुरी अहिरे यांच्या अंगणातील उभी असलेली गाय अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची माहिती समोर आली होती आणि या चोरीनंतर कसारा गावात चोरांची दहशत पसरली होती. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर अजून खळबळजनक माहिती समोर आली आहे. चोरी केलेल्या जनावरांची कत्तल करून हे अज्ञात आरोपी पसार झाले आहे. महामार्गापासून काही अंतरावर असलेल्या कांबडीपाडा येथे या चोरांनी चोरी केलेल्या जनावरांची हत्या केल्याची काही चित्रे समोर आली आहे, ज्यामध्ये साधारण सहा ते सात ठिकाणी या जनावरांची रक्त बघण्यात आलेले आहे. जनावरांची कत्तल करून मांस विक्रीसाठी महामार्गाद्वारे पळवण्यात आले आहे. पोलिसांमार्फत असलेले चेकनाके बंद आहे का, तसेच या घटनेनंतर पुन्हा चेकनाके सुरू होणार का, असा प्रश्न नागरिकांकडून केला जात आहे. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, कसारा.